हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज सकाळी छानपैकी देवाची पूजा केली. देवपूजा वगैरे केल्यानंतर मी अद्विकाला घेऊनच बसलेले होते, कारण अद्विकाला काल रात्रभर फीवर होता, कोल्ड आणि कफ पण होतं, त्याच्यामुळे ती किरकिरत होती. मग तिला घेऊनच आज देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरला, कारण मनस्वीला स्कूलला जायचं होतं. आणि किचनच्या खिडकीमधनं जर मी बघितलं तर जांभळाच्या झाडावरती हा एक सुरेख पक्षी असा बसलेला होता. खूप छान पक्षी होता, खूप मस्त वाटलं सकाळी सकाळी. त्याचा आवाज पण खूप सुरेख आहे. त्याच्यानंतर मी अद्विकाला नाचणीची खीर केली. नाचणीची खीर तिला दिली. ती खायला खूप किरकिरत होती, कारण तिला फिवर होता, पण थोडंफार तरी पोटात अन्न गेलं पाहिजे म्हणून मी तिला खीर दिली. त्याच्यानंतर मीही चहा घेतला, नाश्ता वगैरे केला, सगळं आवरलं. मनस्वी पण स्कूलला गेली. त्याच्यानंतर मग आम्ही अद्विकाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये लगेच तिला न्यायचं नव्हतं, पण तिचा फिवर जो होता तो रात्री 102 103 असा होता आणि मेडिसिन देऊनसुद्धा तिला 6-6 आवर्सला पण मी 4 वेळा तिला डोस दिले, पण तरी पण तिचा फिवर कमी येत नव्हता. म्हणून मग म्हटलं एकदा डॉक्टरला नेऊन दाखवावं, कारण जर नाही फिवर कमी आला तर काही टेस्ट वगैरे करून बघता येतील. व्हायरलच असेल असं आम्हाला पण वाटलेलं होतं, पण ठीक आहे म्हटलं बघूयात एकदा दवाखान्यात नेऊन, म्हणून तिला नेलं. आणि दवाखान्यात नेल्यानंतर तर लिटरली म्हणजे आधी वेटिंग होतं, आमच्या आधीच पेशंट्स होते, पण त्यावेळेसच ती त्याच्या आधीच तिचं खेळणं चालू झालं तिथे आणि नाक गळत होतं तरी पण ती खेळतच होती. मेडिसिन्स वगैरे घेतले छानपैकी. सरांनी आता अँटीबायोटिक दिलेलं होतं, त्यामुळे तिला पोटामध्ये काहीतरी अन्न घालणं गरजेचं होतं. आणि अशा वेळेसच आपल्यालासुद्धा बरं नसेल तर जेवण जात नाही, लहान मुलांचं तर वेगळीच गोष्ट आहे. पण तरी पण मी तिला आहे ना थोडंफार बळबळ काही ना काहीतरी करून खायला घालत होते. आणि घरी ज्या वेळेस आम्ही आलो ना त्याच्यानंतरसुद्धा तिने काहीच नाही खाल्लं, लिटरली एकदम थोडासा भात खाल्ला. ती खीरसुद्धा खायला रेडी नव्हती, तिला काहीच खायचं नव्हतं, तिला कुठला ज्यूस प्यायचा नव्हता, तिला कुठलं फ्रूट खायचं नव्हतं. तिची खूप किरकिर किरकिर चालू होती. पण काही गोष्टीमध्ये ना तिला जेव्हा घराच्या बाहेर काढलं त्याच्यानंतर थोडीफार ॲक्टिव्ह झाली, पण परत घरी गेल्यानंतर तिने म्हणजे जसं तिचं बरं नसल्यासारखं असतं तसंच तिचं चालू झालेलं होतं. आणि आजच्या दिवस तिच्यासाठी विशालला तर सुट्टीच होती, मीही सुट्टी घेतलेली होती. घरी गेल्यानंतर ना मग मी तिला संध्याकाळी जरा झोपून उठल्यानंतर परत मी तिला पाळण्यामध्ये बसवलं, कारण पाळण्यामध्ये बसून मला असं वाटलं की ती थोडंफार खाऊन घेईल, म्हणून मी तिला थोडंसं भात वगैरे, खिचडी भात केलेला तिला मऊसर असा, तो थोडाफार तिने खाल्ला, जास्त काही तिने खाल्ला नाही. आणि खूपच कमी असं जेवण केलं. मेडिसिन वगैरे दिले आणि मस्तपैकी रात्री तिला झोपी लावलं. आणि झोपी गेल्यानंतर मग मस्त छान सकाळी ती थोडीशी अशी फ्रेश झालेली आहे परत. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. बाय, उद्या परत भेटूयात.